राज्यातील शेतकऱ्यांसाठी पहिलीच मोठी आनंदाची बातमी म्हणजे राज्यामधील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासंदर्भामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभेमधून काय बोलले ते बघूया. महायुतीचे सरकार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे हे सरकार आहे. राज्यात पुन्हा एकदा सरकार आल्यावर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणार असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय हे महायुती सरकारने घेतल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मूर्तिजापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांच्या प्रचारार्थ बुधवारी समतापूर नगर येथे मैदानात आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. तर आता शेतकऱ्यांना मक्का व तांदळाच्या ढेपेने वाढवली सोयाबीन उत्पादकाची गोची, कमी वापरामुळे दरावरील परिणाम, यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या भावावर मोठा परिणाम झाल्याचे देखील शेतकऱ्यांकडून बोलले जातं. तर त्यामध्ये कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्याचे पाशा पटेल सोयाबीनचे भाव कशामुळे उतरले व सोयाबीनचे भाव कसे चढणार त्या संबंधित काय बोलले ते देखील आपण बघूया. सोयाबीनच्या दरात सुधारणा व्हावी म्हणून सोया ढेपेच्या निर्यातीला प्रति क्विंटल 1000 रुपये सबसिडी देण्याची तसेच GM सोया ढेपेच्या आयातीवर बंदी घालण्याची आम्ही मागणी केंद्र सरकारने केली आहोत, असे प्रतिपादन आशा पटेल यांनी सांगितलेले आहे. सोयाबीनला 7000 रुपये भाव MSPनुसार देऊ, शेतकरी अस्वस्थ. महाराष्ट्राचे प्रभारी चेन्निथला यांनी बोलताना सांगितले की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 7000 रुपये MSP दिला जाईल, असे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. भाजप शिंदे सरकारने प्रचंड महागाई करून ठेवली आहे. खाद्यतेलाचे भाव महाग झालेले आहे. तर यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर सोयाबीन पिकाला शेतकऱ्यांना 7000 रुपये प्रति क्विंटल MSPनुसार भाव देण्यात येईल, असं सुद्धा त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे.